कसं आहे, सरकार सध्या इकडे आड तिकडे विहीर अशा पोझिशनमध्ये आहे की OBCमध्ये घातलं तर ते चालणार नाही आहे OBCंना, आणि बाहेर ठेवलं तर ते कदाचित कोर्टात टिकणार नाही आहे, अशी ती परिस्थिती आहे. एक लक्षात घ्या, माहितीसाठी सांगतोय की आरक्षण दोन तऱ्हेची असतात राज्यघटनेखाली. एक कायदेमंडळातलं असतं आणि एक नोकऱ्या शिक्षण यातलं असतं. त्यातलं कायदेमंडळातलं जे आहे ते 10 वर्षाकरताच असतं आणि घटना दुरुस्ती करून ते 10-10 वर्ष वाढवावं लागतं. आता 2030 सालापर्यंत केलेलं आहे. शिक्षणाचं आणि एम्प्लॉयमेंटचं 15-16 कलमाखाली जे देतात तर ते आरक्षण जे आहे त्याबद्दल खुद्द आंबेडकर घटना समितीमध्ये असं म्हणाले होते की इक्वालिटीचा अधिकार 14व्या कलमाखालचा हा इक्वालिटीचा जो अधिकार आहे तो मूलभूत अधिकार आहे आणि आरक्षण हा अपवाद आहे आणि अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि म्हणून आरक्षण 50% जास्त असू शकत नाही, हे आंबेडकरांनी म्हटलं होतं. आणि तेच इंद्र साहनी केसमध्ये 92 साली 9 जजेसनी एक मताने मान्य केलं. त्यामुळे तो आत्ता भारतातला कायदा आहे. तो जर का बदलायचा असेल तर 11 जजेसचं नवीन बेंच तयार करावं लागेल. गेले 30 वर्ष इंद्र साहनी केस मान्य. आता सुद्धा महाराष्ट्राचा जो निकाल लागला 5 जजेसच्या, त्यांनी सुद्धा 50% आरक्षण 50% जास्त देता येणार नाही हे मान्य केलेलं होतं. आणि त्यात त्यांनी काय सांगितलं की ट्रिपल टेस्ट असायला पाहिजे, म्हणजे मागास आयोग असायला पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे त्या गटाला, 2 एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि 3 50% वर जाता कामा नये. तेव्हा या 3 गोष्टी मान्य करायला लागतात. आता मी आपल्या आता ही बॅकग्राऊंड दिली मी, आता हे आज जे मी वाचलं सगळं त्यात त्यांनी नाव ठेवलं महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024. आता सोशली आणि एज्युकेशनली ते बॅकवर्ड आहेत असं त्यांनी मत मांडलंय. त्यासाठी 10% आरक्षण त्यांना द्यावं आणि या आरक्षणाचा परिणाम इतर आरक्षणावर होणार नाही, म्हणजे ते 50% वरचं 10% त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी असं पण म्हटलंय, जे आतापर्यंत मी म्हणत आलेलोच आहे की उन्नत आणि प्रगत गटाला यातनं बाहेर काढावं, म्हणजे क्रिमी लेअर म्हणतो आम्ही त्याला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, तर क्रिमी लेअर बाहेर काढायला पाहिजे. आणि उरलेले जे, एक लक्षात घ्या की मराठा जे सामान्य नागरिक आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे, पण जे शिक्षण सम्राट आहेत, जे साखर सम्राट आहेत, जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना निश्चितच गरज नाही आहे आणि त्यामुळे क्रिमी लेअर सगळी बाहेर काढायला पाहिजे. आता हे अनेकदा प्रयोग झालेले आहेत, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी केलाय, आपल्या फडणवीसांनी केलाय आणि आता हा शिंद्यांच्या याच्यामध्ये न्यायमूर्ती शुक्रे यांची समिती जी नेमली होती त्यांचं मी जे वाचलं ते असं म्हणतात की शिक्षणाची पातळी मराठ्यांची कमी आहे, आर्थिक दृष्ट्या ते मागास आहेत, सरकारी नोकऱ्यांमध्येही त्यांचं कमी प्रमाण आहे, 84% लोक मागास आहेत, 16% फक्त उन्नत आहेत वगैरे वगैरे. राजकीय आरक्षणाची गरज नाही असंही त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे. आता एक गोष्ट फक्त त्यांनी म्हटली, म्हणजे हे जजेस आहेत आणि त्यांनी असं का विधान करावं मला कळत नाही. त्यांनी सांगितलं की तमिळनाडूमध्ये सुद्धा 69% आहे, त्यामुळे 50% वर नेता येतं. तमिळनाडूमध्ये जे 69% दिलेलं आहे ते पूर्णपणे वेगळ्या कलमांखाली दिलेलं आहे. तो जो कायदा आहे तमिळनाडूचा तो घटना दुरुस्ती करून नव्या शेड्यूलमध्ये टाकलेला आहे आणि नव्या शेड्यूलमध्ये टाकला कायदा की त्याला प्रोटेक्शन निर्माण होतं. आता नव्या शेड्यूलमध्ये कायदा टाकायचा असेल तर त्याला घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती ही संसदेमध्ये होते, महाराष्ट्राच्या विधानसभेत होत नाही. तेव्हा यांना तो अधिकारच नाहीये. असं असताना तामिळनाडूचं उदाहरण देणं हे माझ्या मते चुकीचं आहे. एक लक्षात घ्या की हा अधिकार आहे महाराष्ट्राला, म्हणजे 102 घटना दुरुस्तीनी हा अधिकार काढूनच घेतला होता, तो केंद्राकडे गेला होता, पार्लमेंटकडे गेला होता पूर्ण. तो 105व्या घटना दुरुस्तीनी पुन्हा राज्यांकडे दिलेला आहे. तेव्हा महाराष्ट्राला अशा तऱ्हेचं आरक्षण देता येतं. पण पुन्हा मी माझ्या पहिल्याच मुद्द्याकडे येतो की ट्रिपल टेस्टची इथे पूर्तता झाली आहे का? एक मागास आयोग आहे तो नेमलाय तुम्ही, पण त्यांनी जे सगळे निष्कर्ष काढले ते एका एका महिन्यात त्यांनी सबंध ते एम्पिरिकल डेटा गोळा केला वगैरे, हे सुप्रीम कोर्टात मान्य होईल का? 13 कोटीच्या महाराष्ट्राचं एका महिन्यात असं होऊ शकतं का? यावर सुप्रीम कोर्ट विचार करणार आहे, तर ते अमान्य होऊ शकतं. एम्पिरिकल डेटा जो आहे तो कंटेम्परेनियस आणि कोलेट असला हे वाक्य आहे सुप्रीम कोर्टाची, याचा अर्थ ते आत्ताच असलं पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रात सारखं असलं पाहिजे, त्याची तुलना करता आली पाहिजे. असा आहे का तो एम्पिरिकल डेटा, याची चौकशी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 50% क्रॉस झाले ते सुप्रीम कोर्ट मान्य करेल असं मला वाटत नाही. मागच्या वेळी हायकोर्टाने ते मान्य कसं केलं याचंच मला आश्चर्य वाटतंय, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय 141 कलमाखाली सर्व हायकोर्ट्सवर बंधनकारक असतो आणि सुप्रीम कोर्ट ज्यावेळी म्हणतं की 50% वर देता येणार नाही, त्यावेळी बॉम्बे हायकोर्टने ते कसं मान्य केलं हे अजून मला कळलेलं नाही. अर्थात ते सुप्रीम कोर्टाने पुढे उडवलं हा वेगळा भाग आहे. तेव्हा आता मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे आता कोर्टात तर जाणारच लोक, उघड आहे अगदी, आणि सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागतो ते आपण बघूया. मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे फडणवीसांचं जे होतं बिल ते आणि हे बिल याच्यात काही फारसा फरक नाही आहे, त्यामुळे हेही सुप्रीम कोर्टात टिकण्याची शक्यता फार कमी आहे. ऐकत होतो त्या जरांगे साहेबांचं तेच मत होतं की आम्ही जे मागितलं नाहीये ते आत्ता आम्हाला दिलंय आणि जे आम्ही मागतोय सगळे सोऱ्यांचं, त्याच्यावर हे गप्प बसलेत आतापर्यंत. आणि मुदत किती द्यायची त्यांचंही बरोबर आहे, म्हणजे मी पुन्हा राजकारणात जात नाही अजिबात, पण महिनोगणती मुदत दिलेली आहे. आता आणखी मुदत द्या, आणखी मुदत द्या, याला अर्थ उरत नाही. ते सर्वोच्च न्यायालय ठरवेल, ते मी बोलणार नाही कारण त्याचा मी अभ्यास नाही केलेला. त्यांनी कशा रीतीने केल्या, मेथड्स असतात, सर्वेक्षण करण्याचे सुद्धा मेथड्स असतात. आता अगदी बोलायचं झालं तर ही जी सबन मी ज्या अपार्टमेंट हाऊसमध्ये राहतो इथे कोणी आलेलं नाहीये. काय आपण आता आरक्षणावर जितकं कमी बोलू ना तितकं चांगलं आहे, कारण आता हे यांना आम्ही इंग्लिशमध्ये पॅन्डोराज बॉक्स म्हणतो, म्हणजे एकातनं दुसरं, दुसऱ्यातनं तिसरं चालू होतं. आता मराठ्यांना आता 52% आहे, मराठ्यांना 10% दिलं तर 62% झालं, धनगर 5%, मुस्लिम 5%, म्हणजे 72%वर गेलं. इकॉनॉमिक वीकर सेक्शन 10% आहेच, म्हणजे 82%वर गेलं. तर 100%च करून टाका ना आता 82वर गेल्यावर. ते मी अनेकदा सांगतो की माझ्या मते हे नाही टिकत आहे, पण त्यातून मी काही सुप्रीम कोर्टाची हल्ली मला 100% सांगता येत नाही ना. नाही, इकॉनॉमिक वीकर सेक्शनचं ते यांना लागूच नाहीये, म्हणजे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसीला ते लागूच नाही, त्या वेगळाच भाग येतो. आता या तिघांमध्ये वाटणी कशी होते ते सुप्रीम कोर्ट ठरवेल.